Audio Jungle. Audio Jungle. Vat Purnima सण मोठ्या उत्साहाने साजरा. विवाहित महिलांनी केली मनोभावे वडाची पूजा. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. वटपौर्णिमा हा सण तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. विशेष करून हा सण विवाहित महिला वर्गांसाठी असल्याने अनेक महिलांची पहाटेपासूनच लगबग सुरू होती. या सणाला काही प्राचीन इतिहास लाभला आहे. शिवाय काही कथाही अनुभवायला मिळत असल्यामुळे हीच परंपरा दरवर्षी अखंडपणे महिला चालू ठेवत आहेत. वटपौर्णिमेच्या दिवशी सत्यवानाला या मृत्यूच्या दारापासून सावित्री हिने परत आणले आणि या दिवसाची आठवण म्हणून या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करीत असतात. वडाच्या झाडाची पूजा केल्याने महिला वर्गांना आनंद मिळत असतो. त्याचबरोबर आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावे तसेच सात जन्मी हाच पती मिळावा अशी महिलांची मनोकामना असते. आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावे आणि ही इच्छा सत्यात निर्माण व्हावी या संकल्पनेने या वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करण्यात आली. या वटपौर्णिमेच्या सणानिमित्ताने महिला वर्गांनी विविध अलंकार, नाकात नथ, नऊवारी वस्त्र परिधान करून या वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी सज्ज झालेल्या होत्या. दरवर्षी हा सण येत असल्याने हा संपूर्ण दिवस निर्जली उपवास करीत असतात. तसेच या दिवशी अन्नग्रहण करीत नसून पूजा करण्यासाठी आणलेले फळ एकमेकांना देऊन हा प्रसाद वाटप करण्यात येत असल्याने रात्रीचे बारा वाजता हा उपवास सोडण्यात येत असल्याचे महिलांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.